सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. दे सलामी तिरंग्याला, देते सलामी तिरंग्याला ज्यामुळे माझी शान आहे. देते सलामी तिरंग्याला ज्यामुळे माझी शान आहे आणि हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे, जीवात जीव आहे. आज भारतीय स्वातंत्र्य दिवस म्हणजे प्रत्येक भारतीय आणि भारतातील प्रत्येक देशवासियाच्या गर्वाचा आणि अभिमानाचा दिवस. जवळपास इंग्रजांच्या दीडशे ते दोनशे वर्षाच्या गुलामगिरीतून या भारत मातेला मोकळा श्वास घेण्यासाठी जो दिवस उजाडला तो म्हणजे आजचा हा आपला सुवर्ण दिवस पंधरा ऑगस्ट, ज्याच्यासाठी या भारत मातेला कित्येक देशवासियांचे बलिदान पचवावे लागले, पोटात घ्यावे लागले. कित्येक देशप्रेमींना प्राणाची आहुती बलिदान द्यावे लागले. तेव्हा या भारत मातेने घेतला एक नवा श्वास आणि उगवला आपल्यासाठीचा आज हा सुवर्ण दिवस. प्रत्येक भारतीयाने देशाबद्दल अभिमान आणि तिरंग्याचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस. ही तिरंग्यामधील तीन रंगच आपल्याला खूप काही सांगून जातात. खरोखर हा तिरंगा पाहिला की जाणून घेणं हे अतिशय महत्वाचं वाटतं की हे तीन रंग नेमके कशाचे अर्थ आहेत, ते आपल्याला नेमकं काय सांगतात. तिरंग्यामध्ये पहिला रंग आहे बलिदानाचा रंग केशरी, ज्यांच्यामुळे आपल्याला हा सुवर्ण दिवस पाहायला मिळाला, हे आपलं भाग्य घेऊन आपण जन्माला आलो. पांढरा रंग शांतता आणि हिरवा रंग म्हणजे पहा, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. हा हिरवा रंग सांगतो तो समृद्धीचं प्रतीक आणि त्यावर जे निळं चक्र आहे, जे ज्याला मध्ये चोवीस आड्या आहेत, हे चक्र सांगतं थांबायचं नाही, अविरत चालत राहायचं, अविरत आपण आपली प्रगती करत राहायचं.
बंधुत्व, एकता आणि अखंडता दर्शवणारा हा तिरंगा पाहिल्यानंतर कोण्या भारतीयाचा ऊर भरून येणार नाही. म्हणून आज पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते.